आज आम्ही आलोय इथं साड्या बघायला द्वारकादास श्यामकुमार मध्ये. बघू आता कशा कशा साड्या आहेत. बाय. किती मोठं आहे बघा हे दुकान. खूप छान छान साड्या आहेत इथं, पण आता आत गेल्यावर कळन कशा साड्या आहेत. नुसता ढिगारा आहे. आता ह्याच्यातून कशी चॉईस करायची साडी?
ते
झाली का चॉईस साडी?
ब्लॅक.
त्यातले कलर, ह्यातले कलर म्हणले, बघू आता कोणते कोणते कलर आहेत. ह्या साड्या घेतल्या आम्ही, मस्त साड्या होत्या.
बाय.
आणि आता घरी चाललोय. आता आलाय पाऊस. आरवी, आरवी काकीकडे.
गाड्या बाय, रिक्षा रिक्षाला हात कर, रिक्षाला हात कर.
हा नाही,
गाड्याचा लय राग आला. काय?
तिने तर केली त्या दुकानात भांडणं त्या माणसासोबत. तिची साडीच हरवली एक त्याने, तिने लय बडबड केली त्याला.
डोका टाके नालायका.
हे बघा, हे बघा काय चाललंय. पाऊस येतोय ना म्हणून काकी त्याच्या डोक्यावर टाकतीये. आरवी <laughs> त्याला नकोय.
किती वाजले तुला वातावरण बघ.
सहा वाजले असतील, सहा वाजल्यात.
काय पोरायचं घरी.
बघा कसला पाऊस येतोय. आता चाललोय आम्ही घरी, लय पाऊस येतोय. आम्ही भिजलो पावसात. इतकी थंडी वाजली आम्हाला पावसाने, त्यामुळे आम्ही आता पहिला चहा ठेवलाय. बघा बाहेर किती पाऊस चालू आहे जोरात. असं झालंय कधी चहा पिन. आणि आनय आमचा भिजला होता, त्यामुळे काकीने त्याचे कपडे बदलली पहिली. नाही भिजली ए बाबी, तू नाही भिजली? नाही भिजली. लाईट गेलीये.